ओ होय वा.
काय ग, काय झालंय तुला बोंबलायला?
अहो, मला हे विचारायचं होतं तुम्हाला, तुमची कॉलेजमध्ये सेटिंग होती का?
सेटिंग? कसली सेटिंग?
अहो, सेटिंग म्हणजे मैत्रीण, मैत्रीण.
नव्हती काय.
खोटं नका बोलू, मला माहितीये होती म्हणून तुमची मैत्रीण. माझ्यापासून कशाला काय लपवताया, सांगा की मला.
अग, एक होती ना.
होती?
हा.
मग तुम्ही बोलायचं का तिच्या बरोबर?
हा, बोलायचो ना आम्ही दोघं. इतकं बोलायचो की आम्हाला आहे ना दिवसच पुरत नव्हता.
मग माझ्या संग दोन शब्द बोलाय तुम्हाला मरीआईचा गोळा उठतोय वे. 50 वेळा माय लागतंय आवो आवो आवो.